नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी दीपाली, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आत्ता वाजले सकाळचे 9 आणि मी आले आहे शेळ्या चारण्यासाठी. कसं पूर्ण आभाळ आभाळ भरलं आहे, भरून आले. कधी पण पाऊस येण्याची शक्यता आहे. खूप पाऊस झाला आहे रात्री आणि आता पण पावसाची शक्यता आहे. आणि शेळ्या बा कशा चरत आहेत, कशा एका जागेत चरत आहेत. पावसाचं वातावरण झालं त्यामुळे एका जागेत चरतात, नाही तर नुसतं पळत राहतात इकडून तिकडून तिकडून इकडे, चरायचं नाव घेत नाहीत. पण आता बघा कशा चरत आहेत, शांत उभा राहिल्या आहेत आणि चरतात. तुमच्याकडे झाला का पाऊस? आमच्याकडे तर खूप झाला पाऊस आणि अजून येण्याची शक्यता आहे. असं वाटतंय आत्ता पाऊस येईल, का आभाळ आलंय आपल्या शेळ्या. तुमच्या तिकडे आहे का पावसाचं वातावरण? कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्या इकडे तर खूप आहे पावसाचं वातावरण. बघा कसं आभाळ आले, पूर्ण पूर्ण असं आभाळ पावसाने हे झाले. कधी पण पाऊस येण्याची शक्यता. शेळ्या बघा कशा चरत आहेत आपल्या एका जागेवर, आणि नुसत्या पळत राहतात. छोटे पिल्ले पण बघा कसे चरत आहेत. थिर थिर. छोटं पिल्लू कसं चरत आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय. श्री स्वामी समर्थ.